म्हणतं त्याच्या एक स्टेप आधी ज्यावेळी सगळी टीम ATM म्हणून काम करायची, ॲक्टिव्ह टीचर्स महाराष्ट्र. आणि मी सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना नेहमी सरांची भेट व्हायची. माऊली सर असतील, नारायण सर असतील, तेव्हा मी यांची सगळ्यांची तळमळ बघितली आहे की काम करताना विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञान सोप्या पद्धतीने कसं पोहोचवलं पाहिजे, आपला ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरी भागातील विद्यार्थ्यांची कॉम्पिटिशन कशी करता आली पाहिजे त्याला, यासाठी यांची तळमळ सतत चालू असायची. नेहमी मी ज्यावेळी कॉन्व्हर्सेशन करत असो, माऊली सर मला म्हणायचे, "अरे सुमित," म्हणा, आम्ही आता असं असं करतोय, आम्ही या परीक्षेमध्ये आता एक नवीन असं टाकायचं आहे की मुलांना पुढे स्पर्धा परीक्षेमध्ये ते सोपं गेलं पाहिजे, त्यांच्या हाताखालून गेलं पाहिजे. ही सगळी तळमळ मी त्यांची बघितली आहे. ॲक्च्युली काय होतं, शहरी भागातील मुलांना सर खूप मोठे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत, म्हणजे ऑलिम्पियाड सारखी परीक्षा असेल, ते सारखे पोरं त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये स्वतःला टेस्ट करत राहतात आणि त्यातून स्वतःची सुधारणा करत राहतात. आणि नेहमी मलाही खंत वाटायची की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तो प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही आहे. पण आता विक्रम सरांनी जे त्यांच्या परीक्षेचं स्वरूप सांगितलं, याच्यातून मला निश्चितच खात्री आहे की ग्रामीण भागातील मुलांना याचा खूप चांगला फायदा होईल, तुम्हाला नवीन एक्सपोजर भेटेल आणि महाराष्ट्राच्या पातळीवर तुमचा रँक किती आहे. म्हणजे आपण नेहमी कॉम्पिटिशन करताना स्वतःला वर्गाच्या लेवलवर बघतो, तुकडीच्या लेवलवर बघतो, शाळेच्या लेवलवर बघतो, पण याच परीक्षेच्या माध्यमातून ऑल महाराष्ट्र आपला स्टँड काय आहे, आपण कुठे आहे आता सध्या, हे तुम्हाला समजेल. आणि पालकांना मला सांगायचं की मुलांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात काम करू द्या, त्यांना आवडीचं क्षेत्र निवडू द्या. पण मुलांना आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी तुम्हाला सहज तुमचं आवडीचं क्षेत्र मिळत नाही, तुम्हाला त्यासाठी स्पर्धा करावी लागते. कारण भारत हा लिमिटेड रिसोर्सेसचा देश आहे. म्हणजे सगळ्यांना जरी वाटलं असेल मला इंजिनियर व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला आर्किटेक्ट व्हायचं आहे, पण तितक्या कॉलेजेसची उपलब्धता नाही आहे. त्यामुळे तुम्हाला तिथं तुमच्यासारख्याच अजून मुलांची कॉम्पिटिशन करायची आहे, हे आत्तापासूनच लक्षात घ्या. स्वतःला त्या स्पर्धेसाठी तयार करा, एवढं तुम्हाला सांगतो आणि BTSला त्यांच्या पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. बाकी मान्यवर तुम्हाला मार्गदर्शन करायला आहेतच. धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.